नमस्कार, माझं नाव लक्ष्मण बजरंग जाधव. मी कंडारी, तालुका परांडा, जिल्हा उस्मानाबाद. तर मी इथं ichalkaranjiमध्ये प्रॅक्टिसला एक 4 वर्षापासून आलेलो आहे. आमचे गुरुवर्य अमृतमामा भोसले. 4:30ला फॉलिंग असतं, 5ला प्रॅक्टिस चालू, 7 वाजेपर्यंत प्रॅक्टिस असतं. आणि ते सगळे असे गरीब घराण्यातलीच मुलं आहेत, असं नाही सगळ्यांची परिस्थिती चांगली. तर त्यांची गरीब परिस्थिती त्यांना कुठल्या ना कुठल्या ह्याच्यातून मामा थोडंफार मानधन मिळवून देते. त्याच्यातूनच आमचा खुराकाचा खर्च निघतो आणि चांगलं इथनं प्रॅक्टिस आहे. मामा रोज चांगलं आमच्याकडून मेहनत करून घेतात. आमचं ध्येय की आमच्या या तालमीतून महाराष्ट्र केसरीसाठी एकतरी महाराष्ट्र केसरी व्हावा अशी मामांची पण इच्छा आहे, आमची पण इच्छा आहे खूप. आणि आम्ही प्रयत्न करतो आहे, आम्ही एक दिवस नक्कीच आमच्या तालमीतनं महाराष्ट्र केसरी होईल.
नमस्कार, मी महाराष्ट्र केसरी पैलवान अमृतमामा पांडुरंग भोसले, राहणार ichalkaranji. आज मी माझ्या जीवनातल्या काही गोष्टी आपल्यापुढे तिथं आणायचा प्रयत्न करतोय. मी ichalkaranji शहरातच लहानाचा मोठा झालो आणि ते होत असताना सामान्य परिस्थितीतून झगडत माणूस इथंपर्यंत येऊ शकतो याचं मूर्तिमंत आणि जिवंत उदाहरण मी माझं स्वतःचं देईन. कागल तालुक्यातील प्रॉपर मूळ गाव बोरंबे आणि कामानिमित्त वडील ichalkaranji शहरात आले. कोरडवाहू 3 एकर जमीन, पावसाळी पिकावर असणारी ती जमीन आणि त्यात आपल्या मुलांचं भलं होणार नाही म्हणून आम्हाला 5 भावंडांना घेऊन आई वडील ichalkaranji शहरात आले. आल्यानंतरचा काळ, त्यावेळेला आम्ही जगताप तालमीजवळ नवड्यांच्या घरात भाड्यानं 10 बाय 10च्या खोलीत राहत होतो. आणि यातून पुढे जात असताना भाड्याच्या 10 बाय 10च्या खोलीतून आई वडिलांचं प्रेरणा, इतर लोकांची साथ, देवाचा आशीर्वाद याच्यामुळे एका सामान्य कुटुंबातील जॉबराचा मुलगा उपमहाराष्ट्र केसरी पदापर्यंत महाराष्ट्राच्या कुस्तीतील एक जादूगार म्हणून उदयास येतो. याच्यामागे मोठा संघर्ष, कारण घरचं मागं बघितलं तर त्याची 18 विश्व दारिद्र्य अशी परिस्थिती असताना वडील स्वतः पैलवान होते आणि वडील पैलवान असताना वडिलांची या पंचक्रोशीत प्रचंड नाव. म्हणजे कुस्ती क्षेत्रातला एक त्यांची कुस्ती म्हणजे हुकमी एका कुस्ती होती आणि त्या कुस्तीच्या जोरावरच त्यांना वाटायचं आम्ही दोघेजण भाऊ आणि 3 बहिणी, त्या दोघांपैकी एकाने त्याला पैलवान व्हावं असं वडिलांची फार इच्छा होती. आणि त्या माध्यमातूनच त्यांच्या प्रेरणेतूनच आम्ही कुस्तीकडे वळलो गेलो. लाल मातीत आपण काम करत असताना आई वडिलांच्या आशीर्वादानं, त्यांनी घेतलेल्या कष्टानं, वडिलांचं कष्ट त्यांनी करून घेतलेले मैदानाला मेहनत याच्यामुळे एक छोटासा असणारा लहान अमृत या ichalkaranji शहरात अमृतमामा या नावानं प्रसिद्ध झाला. याच्यामागे वडिलांचं मोठं कष्ट आहे आणि त्याच्या माध्यमातूनच वयाच्या अगदी 7व्या 8व्या वर्षापासून या लाल मातीशी जोडलं गेलो. आई वडिलांनी शिकवलेली शिकवण याच्यापासून थोडंही अलिप्त न होता त्या शिकवणीच्या जोरावरच आजपर्यंत ichalkaranji शहरात आपण वावरायचा प्रयत्न करतो. आणि हे करत असताना कुस्ती क्षेत्रात जसं वडिलांनी तालमीत घेऊन जाणार, तालमीतून तिथं डाव शिकवणं, तालमीतून घरी आल्यानंतर खुराक खायला घालणं आणि खुराक घालत असताना 200-250 रुपये वडिलांना पगार आणि त्या पगारात त्यांचं सगळं त्यांचं कौटुंबिक पार्श्वभूमी बघून मग मला कुस्तीसाठी मला लागणार खुराक घालायचं. म्हणजे अगदी खडतर प्रवासातून वडिलांनी पैलवान केलं आणि याच्या मागं अनेक ichalkaranji शहरातील लोकांचा म्हणजे पाठबळ, आशीर्वाद हा त्या ठिकाणी मला मिळत गेला. आणि हे होत असतानाच 30 किलोचा अमृत 40 किलोचा झाला, 40 किलोचा अमृत 50 किलोचा झाला. आणि हे फक्त वजन वाढत गेलं नाही तर त्या वजनाचा चांगला एक ichalkaranji शहर परिसराचा एक चांगला पैलवान होत गेलो. आणि पैलवान होत असताना ichalkaranji शहर परिसरातील सगळी मैदानं जिंकत असताना एक कुस्ती करून अमृत भोसले कधी परत आला नाही. म्हणजे वडील जेवढ्या ज्या ज्या मैदानात 3 असू दे, 4 असू दे, 5 असू दे, अशा कुस्त्या करायला होतील त्या कुस्त्या करायचं. 2-5 रुपये, 5-50 रुपये, 100 रुपये आलेले आई वडिलांनी आपला हातभार लावायचं. अशा परिस्थितीत ते माझी कुस्ती उदयासरी भरत भरात येत होती. आणि मग त्यातूनच एक छोटासा कुस्तीतला जे विषय सांगायचा आपल्याला झाला तर एक विषय सांगतो. कॉम्रेड कैलासवासी आमदार के.एन. मलाबाद यांनी ichalkaranji शहर किमान वेतन मिळावं म्हणून ichalkaranji शहरात त्यांनी आंदोलन पुकारलं होतं. आणि ते आंदोलन माझ्या माहितीप्रमाणे एक 52 दिवस चाललं, 52 ते 55 दिवस चाललं. आणि वडील जॉबवर असल्यामुळं, त्या धंद्याशी निगडीत असल्यामुळं घरात वडिलांनी पगार आणला तरच घर चालणार अशी परिस्थिती असताना 55 दिवस ichalkaranji शहर बंद होतं. त्याच्या त्या आसपास बंद असेल, मी लहान होतो त्यावेळेला. आणि मग ज्या कारखान्यात तरी कामाला होतो म्हणजे ते परत बाळासाहेब थोरात आहेत त्यांच्या जॉबवर काम करत होते ते. आणि मग त्यांना मालक म्हणून ते किती दिवस आडवाळ देणार, म्हणजे एक दिवस एक आठवड्यात दिलं, दुसऱ्या आठवड्यात दिलं, तिसऱ्या आठवड्यात मी देताना काकू करताना म्हणजे वडिलांची त्रेधातिप्पट झाली होती. आणि अशातच बिरदेव मंदिर जे आपलं कोडोलीला आहे तिथं बिरदेव जन्मोत्सव काळाच्या कुस्त्या आता त्या होतात कधी होत नाहीत, पण त्यावेळेला मंदिराला लावूनच जी भिंत आहे त्या भिंतीच्या लावून त्या कुस्त्या व्हायच्या. आणि त्यावेळेला या ठिकाणी माझा मित्र यमशिवत तालीम म्हणून संग्राम चौकात तालीम आहे, त्या तालमीत दिलीप मुतालिक म्हणून माझा मित्र होता. म्हणजे ichalkaranji आणि परिसरात कुठेही कुस्त्या असल्या तर त्याला सायकल मारायची आणि मी मागं बसायचं. का तर त्याला काय वाटायचं म्हणजे आम्ही दोघंही 40-45 किलोचे असेल त्यावेळेला, म्हणजे त्याला वाटायचं काय आज पैलवान त्या जाऊन मैदानात कुस्ती करणार आहे आणि कुस्ती करताना त्याला त्रास होणे म्हणून सायकल त्याला मारायचं. मग कुठेही या हेरवाड तेरवाड लाट कोणत्याही गावापर्यंत शिरोळ पार हातकणंगले या परिसरात आम्ही सगळीकडे गेलो तर त्या ठिकाणी तो सायकल मारायचा आणि मी मागं बसलेला असेल. मग ते तशीच परिस्थिती कोडोलीत आली आणि ichalkaranji बंद असताना घरात म्हणजे त्यांना खायला वांदं होतं घरच्याच नाही आणि मग मला कुठं घालायचं हे मला ज्यावेळेला लक्षात आलं त्यावेळेला आम्ही कुस्त्याला गेलो होतो. मी दर मैदानाला जातच होतो आणि त्या मैदानात मी 2 कुस्त्या केल्या आणि मला आठवते एक 45 रुपये मला त्यावेळेला मिळाले. आणि त्या 45 रुपयावर म्हणजे मी ते 45 रुपये घेऊन आलो. मी ते घेऊन आल्यानंतर म्हणजे घरात आल्यानंतर ते आई वडिलांना तेव्हा आईला दाखवल्यावर त्यावेळी जी आई वडिलांची म्हणजे वडील नाही पण वडील असे कठोर होते, कठोर याच्यासाठी त्यांनी कठोर होते म्हणून मी पैलवान झालो. पण आईला ते 45 रुपये बघितल्यावर म्हणजे असं एखाद्या काहीतरी तिला डोंगर बघितल्यासारखं झालं आणि ते 45 रुपयावर आईने मला वाटते महिनाभर त्या मी नंतरचे दिवस काढले. ते 45 रुपये ज्या वेळेला आई असेल, माझ्या बहिणी असतील, त्यावेळी ते पैसे बघितले त्यावेळेला त्या गोष्टीचा त्यांना इतका आनंद झाला. म्हणजे आज आपल्या घरात काही नसताना म्हणजे ह्यानं कष्ट केलं पण देवाच्या रूपातच आपल्याला हे 45 रुपये आले. आणि ते 45 रुपये बघून त्यांचा जो आनंद आहे तो गगनात मावेला झाला. कारण आपल्याला आपण जरी हे पैसे आले नसतं तर आपल्याला उपाशी राहावं लागलं असतं. ही सगळं कुटुंब त्या 45 रुपयावर आनंदी आणि खुश होतं. म्हणजे असे अनेक प्रसंग या कुस्ती क्षेत्रात माझ्याशी आले. म्हणजे हे ichalkaranji शहर परिसरात कोल्हापूर जिल्ह्यात कुस्त्या करत असताना हे प्रत्येक वेळा असे प्रसंग येणार. माझ्या कुस्तीची प्रगतीही वाढत गेली. म्हणजे मी फक्त महिन्याला 2 महिन्याला म्हणजे वडिलांच्या मुळं कैलासवासी बबन मगदूम असतील, कैलासवासी दत्ता मुसळे असतील, कैलासवासी शाहराव फडके यांना असतील, म्हणजे ही जी मंडळी होती यांच्यामुळं मी महिन्या महिन्याला माझी जोड महिन्या महिन्याला मी पैलवान म्हणून उदयास येत होतो. आणि त्याच दरम्यान मी कागलच्या कुस्ती स्पर्धेमध्ये 48 किलोला पहिला नंबर काढला. म्हणजे त्या पहिल्या नंबर नंतर म्हणजे ichalkaranji शहरातील जी जुने जाणकार पैलवान आहेत, वस्त्र कुस्ती म्हणजे कुस्तीसाठी काम करणारी माणसं आहेत, कैलासवासी प्रकाश मुजरे असतील, म्हणजे ह्या लोकांच्यापर्यंत गणपतराव फारणे, कैलासवासी गणपतराव फारणे आणि त्यांच्या संबंधित जी जी माणसं आहेत त्या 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 वेळेला या लोकांनी मला प्रकाश कंजेरे साहेबांच्याकडे घेऊन गेले. आणि मग प्रकाश कंजेरे साहेबांनी मला या जिल्ह्याचे नेते आदरणीय कैलासवासी रंकापन्ना कुंभार यांच्यापर्यंत घेऊन जायचं नियोजन केलं. आणि त्याच दरम्यान मी राज्याच्या कुस्तीत गेलो. राज्यात पुण्याला ट्रायल झाली, त्या ट्रायलमध्ये माझा पहिला नंबर बसला आणि पहिल्यांदा माझी नॅशनलला निवड झाली. ती पहिलं नॅशनल कुठं असतं तर जिंद, हरियाणा या ठिकाणी. म्हणजे पंजाब आणि हरियाणाची जी बाँड्री आहे त्या बाँड्रीवर हे जिंद शहर आहे, जिंद गाव आहे. आणि त्यावेळेला म्हणजे सांगायला आनंदही वाटते आणि अभिमानही वाटते मला. खिशात फक्त 35 रुपये असताना म्हणजे इचलकरंजीतून जायचं, पुण्यात जायचं, ते ट्रायल जिंकायचं आणि तिथनं ते नॅशनलला जायचं. म्हणजे ह्या घडामोडीत फक्त खिशात 35 रुपये. कारण आम्ही पुणे ते जिंदपर्यंत जो तो कुस्तीगीर परिषद शासनाच्या माध्यमातून आमचा केला जायचा आणि फक्त 35 रुपये त्यावेळेला मला मिळाले होते, मी खिशात होते. आणि त्यातून मी हे नॅशनलला गेलो आणि नॅशनलला जाऊन पहिलं नॅशनलला मेडल आणलं महाराष्ट्राला. महाराष्ट्र म्हणजे आपल्या महाराष्ट्राला पहिले मेडल माझं लागलं ते 3 नंबरचं माझ्या वजन गटामध्ये. आणि त्यावेळेला विनंती फोन होती, आमच्या शेजारी एक पाटलांचं घर होतं, त्यांच्या घरात त्या लँडलाईनवर आपण तिथनं फोन करायचं. फोन केल्यानंतर त्याने बोलवूसपर्यंत म्हणजे 10-15 रुपये संपलेले असायचे. म्हणून ते वडिलांच्यावर घरच्यांच्यावर बोलता येत नव्हतं आनंदात क्षण असताना. त्यांना निरोप द्यायचं, मी नॅशनलला इथं आलो आहे, माझा नंबर बसला एवढाच. आणि त्या 35 रुपयेमध्ये आपलं राहिलं मला वाटतं 16 का 17 रुपये त्या एका कॉलमध्येच गेलं. आता कोणाला फोन करायचं नाही, कुठं फिरायचं नाही, आपलं ते आहे तेवढे पैसे इथं घरापर्यंत दिवसपर्यंत आपल्याकडे राहावं. अशा ह्याच्यात महाराष्ट्राला मला वाटतं माझं पहिलंच मेडल त्यावर होतं. आणि महाराष्ट्रात जी आमची टीम होती त्या टीममधून पण मेडल असणारा पैलवान मी एकटाच होतो. आणि माझा तिसरा नंबर बसल्यानंतर या ठिकाणी ichalkaranji शहरात आल्यावर बऱ्याच लोकांनी माझं कौतुक केलं, नॅशनलला मेडल आलं, नॅशनलचा पैलवान झाला असं करून मग त्या लोकांनी परत अण्णांच्याकडे घेऊन गेलं. रत्नाप्पा कुंभारांचं काय म्हणणं की इथं दिसायला दिसायला गोरा गोमटा दिसत आहे, मी याचा खेळ बघितला नाही, मी राजकारणी माणूस आहे, मी तुमचा ऐकून काय करणार नाही, मी याची कुस्ती बघतो आणि ह्याच्या कुस्ती बघूनच मी तुम्हाला काय त्याचा निर्णय देतो, असं रत्नाप्पा कुंभारांनी सांगितल्यामुळं 26 मे देशभक्त बाबासाहेब खंजिरे यांचं मैदान या व्यंकोबा मैदानमध्ये व्हायचं. म्हणजे अनेक 25 वर्षी ते सलग मैदान झालं. आणि त्याच पद्धतीनं अण्णा रत्नाप्पा कुंभारांनी ज्यावेळेला असा उल्लेख केल्यानंतर प्रकाश खंजिरे साहेबांनी मैदान घ्यायचं नियोजन केलं आणि याच मैदानामध्ये आज हे व्यंकोबा मैदान आता हे डेव्हलप झालेलं आहे. तर त्यावेळेला खासबागच्या धर्तीवर हे मैदान होतं. जसं खासबाग आहे, खासबागची प्रवृत्ती हे मैदान होतं आणि या मैदानामध्ये पूर्ण मैदान भरलेलं होतं. बाला रफिक म्हणून शाहूपुरी तालमीचा पैलवान होता, त्या पैलवानावर माझी 2 नंबरला इथे कुस्ती होती आणि या त्या कुस्तीमध्ये कुस्ती एवढी चांगली झाली, कुस्ती एवढी देखणी झाली, कुस्तीचा निकाल बघूनच कैलासवासी रत्नाप्पा कुंभार म्हणजे झाल्या झाल्या कुस्ती झाल्या झाल्या तो एक आमदार आहे किंवा मी एक चेअरमन आहे असं ना विचार करता सरळ त्यांनी मैदानात आले आणि माझ्याजवळ येऊन मला जवळ घेऊन मला मिठी मारून म्हणजे तू एवढा चांगला खेळतोस, तू एवढा म्हणजे चांगला पैलवान आहे, म्हणजे असं माझ्या त्यांनी कौतुक केलं. आणि त्यावेळेला काय माईकची एवढी मोठी सिस्टीम नव्हती, माईक लोकांना मातीतलं ते परत इथं आले आणि मातीच्या आखाड्यात उतरणारे होते, त्यांच्याकडनं माईक हातात घेतले आणि त्या माईकवर त्यांनी पुकारून टाकले की आजपासून ह्या पैलवानाला ह्या पोराला मी पंचगंगा कारखान्याकडून दत्तक घेतोय. त्याच्यानंतर म्हणजे मी माझ्या कुस्ती करिअरमध्ये मला मागवून बघायला लागलं नाही, कारण अण्णांचं जे काय मला मानधन मिळत होते त्याच्यामुळं मी नंतर 9 राष्ट्रीय स्पर्धा खेळलो. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेच्या माध्यमातून 25 एक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा खेळलो. मला वाटते मान्यता प्राप्त जे महाकाय फाउंडेशन पुरस्कार आहे तो मला मिळाला. उपमहाराष्ट्र केसरी पदापर्यंत गेलो. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत या वर्षी अमृत भोसले महाराष्ट्र केसरी होतोय अशी परिस्थिती असताना दुर्दैवानं मी म्हणजे semifinal, quarter final, semifinal, quarter फायनलला हरून ते 10 वर्ष म्हणजे प्रयत्न केला पण ते मिळालं नाही, म्हणजे आपल्याला मिळालं नाही. माझ्यातलाच एखादा पैलवान व्हावा म्हणून ही मी गेली 15 वर्ष या मैदानामध्ये या लाल मातीची मी सेवा करतोय आणि त्या सेवेतूनच माझ्यातलाच एखादा पैलवान, या आखाड्यातलाच एखादा पैलवान महाराष्ट्र केसरी होईल म्हणून सातत्याने माझा प्रयत्न आहे. हो, देवाला जर आमचं हे प्रयत्न व्हावं असं जर वाटत असेल तर मुलांच्या बिन कष्ट करून यायचं आणि त्यातून माझं जे स्वप्न आहे ते सत्यात उतरवलं अशी या ठिकाणी मी आशा व्यक्त करतो. आणि ह्याच माध्यमातून म्हणजे या कुस्ती क्षेत्राच्या माध्यमातूनच म्हणजे फडक्यांसारखे असते म्हणजे बऱ्याच लोकांनी आपल्याला सहकार्य केलं म्हणून मी कुस्ती क्षेत्रात नावारूपास आलो.
आमचे वस्ताद अमृतमामा भोसले आहेत. हे आम्हाला कुस्ती कधी करायचं, कशी कशी करायचं, कुठल्या वेळी कुठला डाव करायचं हे सगळे शिकवतात. आणि मामांनी जी मेहनत केली ते आम्हाला सांगतात व त्यांचा अनुभवही आम्हाला खूप सांगतात. आणि कोणतेही व्यसन मामांना नाही आणि ते आम्हाला बी असं सांगतात की कोणतेही व्यसन करू नका आणि आईवडिलांसाठी आला आहे तुम्ही, आईवडिलांसाठी काहीतरी करा.
माझे नाव राजवर्धन सदाशिव जाधव. मी राहणार तारदाचा आहे. माझी आर्थिक परिस्थिती नसताना तरी बी मी मामांच्या तालमीत आलो. मामांनी मला सपोर्ट केलीत.
मग माझे वडील मागावर काम करत असल्यामुळे मामाने मला आयबेन स्टॉक येथील तारदाळ्यातल्या कंपनीचे थोडे मानधन चालू केले. मामांचे मी खूप आभारी आहे.
नमस्कार, मी पूजा सचिन सासने. मी मूळची मानकापूरची आहे आणि मी जवळपास 6 वर्ष झाली की तालमीत आणि मामांच्या सोबत आहे. आणि मामांनी आमच्यासाठी एक इतका मोठा प्लॅटफॉर्म उभा करून दिला आहे. आम्हाला आत्मविश्वासाची कमी होती, मामांनी तो आत्मविश्वास आमच्यात जागृत केला की तुम्ही करू शकताय, की तुम्ही अजून किती मोठ्या मुली झाल्यात या कुस्ती क्षेत्रातून, किती पदवी मिळाल्यात त्यांना, यासाठी तुम्ही पण प्रयत्न करा, तुम्हाला पण होऊ शकतं, असा आत्मविश्वास मामाने आम्हाला दिलेला होता. आणि त्या आत्मविश्वासाच्या जोरावर माझ्याकडून 3 नॅशनल पार्टिसिपेट झालेलं आहे. आता नॅशनल मेडलची अपेक्षा मामांनी माझ्याकडून ठेवलेली आहे, ती मी अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आटोकाट प्रयत्न करेन आणि मामांची ती इच्छा मी जरूर पूर्ण करेन.
या ठिकाणी माजी खासदार कल्लाप्पाण्णा आवाडे दादांनी राजकीय क्षेत्रात त्यांनी जवळ करून घेतलं आणि त्यांनी जवळ करून घेतल्यामुळं मी अनेक पैलवानांना घडवू शकलो. आणि घडवत असताना या राजकीय ichalkaranji शहरात माझी मिसेस, माझी बायको 2 वेळा नगरपालिकेत सदस्य म्हणजे नवीन निवडून आली. म्हणजे चांगलं काम करत असताना गावात या गावाची परंपरा आहे किंवा गावचा एक अनुभव आहे, तुम्ही चांगलं काम करताय तर ते चांगल्या कामात चांगल्या लोकांना जवळ करायचं काम हे ichalkaranji शहर मी आजपर्यंत पाहत आले. त्याच्याच माध्यमातून मी पैलवान होत गेलो आणि पैलवानाची एंट्री परत राजकारणात आली. राजकारणात काम करत असताना 2 वेळा त्या नगरसेवका झाल्या. मी स्वतः एक वेळ शिक्षण मंडळाचा उपसभापती होतो आणि त्याच्या माध्यमातूनच आज काम करतोय. आणि राजकीय काम करत असताना आज भारतीय जनता पार्टीचा शहर अध्यक्ष म्हणून या ठिकाणी मी आज काम करतोय. आणि या सगळ्याचा अभ्यास आपण करून घेतला तर कोल्हापूर जिल्हा राष्ट्रीय तालीम संघाचा मी उपाध्यक्ष आहे आणि त्याच्याच माध्यमातून देशाचे नेते शरद पवार साहेब आमच्या महाराष्ट्र राज्य कुस्ती परिषदेचे अध्यक्ष होते. बॉडीमध्ये मला सदस्य म्हणून कोल्हापूर जिल्ह्याचं काम करता आलं आणि ते काम करत असताना आणि चांगल्या पद्धतीने काम केलं, तिथेही आमच्या कामाचा ठसा उमटवला. आणि यावेळा म्हणजे मागचे 4 वर्ष तर मी त्या बॉडी होतोच आणि याही वेळा मला परत कोल्हापूर जिल्ह्याला त्या ठिकाणी महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेची पर्यायानं कोल्हापूरच्या कुस्तीची सेवा करण्याची संधी दिलेली आहे. आणि त्याच धर्तीवर आज या ठिकाणी आमचं कुस्तीचं काम चालू आहे. त्याच्याच माध्यमातून हे राजकारण करत असताना राजकारणात फक्त म्हणजे कोणत्याही गोष्टीचा आज पण उपयोग करून घेतला ना. 20 वर्ष आपण राजकारण समाजकारण करत असताना चुकीचं काही राजकारणात केलं नाही. म्हणजे आज तुमच्या समोर सांगत असताना मला आनंद होतोय, अभिमान वाटतोय की अनेक जण राजकारणाकडे बघायचा दृष्टिकोन त्यांचा वेगळा आहे. म्हणजे आज समाजात बघत असताना नगरसेवक, आमदार, खासदार म्हणजे यांच्याबद्दलची जी व्याख्या आहे, यांच्याबद्दलची लोकांच्या चर्चा आहे, त्यांना काय बोललं जातं, तर मला अभिमान आहे या गोष्टीचा की ichalkaranji शहर असू दे, परिसरातला कोणताही व्यक्ती म्हणणार नाही त्यांना या राजकारणात येऊन चुकीचं वागलाय. म्हणजे हे असं आपण ठेवायचं या ठिकाणी आज पण प्रयत्न केलाय. आणि त्याच माध्यमातून राजकारण करत असताना समाजकारण करत गेलो. 14-15 वर्षापूर्वीची ही गोष्ट आहे. आणि अशा वेळेला मी माझ्या सारखा तरुण 100भर पैलवान असताना युवा शक्तीचे आमचे कार्यकर्ते माझ्यासोबत असताना मला गप्प बसू देत नव्हते. म्हणजे माझं पण मला गप्प बसू देत नव्हतं. आपल्याकडं सगळी ताकदीची यंत्रणा असताना आपण गप्प का बसायचं? म्हणून एक दिवस नदीवर अनिस मजदार असतील, आदी जाधव असतील आणि बरेच नाव यांचे, अशा तरुणांना घेऊन एक वेळ मी नदीवर गेलो आणि नदीवरची परिस्थिती बघितली. जिकडं बघल तिकडं पाणी दिसत होतं, केंदाळ दिसत होतं. म्हणून आम्ही पाण्यात उतरलो. पाण्यात उतरत असताना म्हणजे या तीरावरनं, इकडच्या पात्रावरनं पलीकडच्या पात्रावर आम्ही चालत जात होतो. इथं केंदाळ होतं तिथं, आणि ते केंदाळ काढायचं काम आमचे पैलवान, आमचे युवा शक्तीचे कार्यकर्ते यांच्या माध्यमातून आम्ही करत गेलो. आणि सुदैवानं नदी ज्या वेळेला स्वच्छ झाली त्यावेळेला त्या पाण्याचा नमुना चाचणीला दिल्यानंतर ते सुदैवानं पाणी चांगलं आहे आणि हे पाणी पिण्यास योग्य आहे असा अहवाल आल्यानंतर शहराला 8 दिवसांना मिळणारं पाणी 2 दिवस आड मिळायला लागलं. याचा तोच आनंद आम्ही महिनाभर काम केलेला आम्हाला होता. आणि गेली म्हणजे त्यावरच थांबलो नाही, गेली त्यावेळेपासून 15-16 वर्षापासून आजपर्यंत पंचगंगा नदीत केंदाळ आलं आणि त्या ठिकाणी आमची युवा शक्ती आणि पैलवान गेले नाहीत असा एकही दिवस झाला नाही, एकही वर्ष झालं नाही. सातत्यानं आम्ही ते केंदाळ दुरुस्तीचं काम करत आहे. फक्त केंदाळ दुरुस्तीचं काम करत असताना म्हणजे फक्त ichalkaranji माझी एकटीची आहे का, पंचगंगा नदी माझी एकटीची आहे का? म्हणजे आज आम्ही काम करतोय तिथं काम करणाऱ्या सगळ्यांनी ichalkaranji शहराला पाणी मिळत असताना सगळ्यांचं काम आहे. त्या ठिकाणी आम्ही वारंवार सांगतोय स्वच्छता ठेवा, प्रदूषित करू नका, आणि आम्ही काम करतोय त्या ठिकाणी कमीत कमी आम्हाला पाठबळ तरी द्यायला, काम करायचं राहू दे, चांगलं करायला जेवढं हात मारायचं तरी काम शहरातील नागरिक करावं अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आम्ही पंचगंगा नदी स्वच्छ करायसाठी केंद्रात उतरतोय, तिथं काचा लागत्यात, पाणी घाण असते, वास आलेत असते, पोरं आजारी पडतात, तरीही आम्ही तिथं आहे. हे होत असताना काही लोक म्हणजे आपले मसरं धुवू, गाडी धुवू, गावा घरातलं धुणं धुवू, म्हणजे ते केलं पाहिजे, पण कमीत कमी स्वच्छता चालली आहे त्यावेळेला तर नसावी असे आम्हाला या ठिकाणी अपेक्षा वाटते. आणि हे सगळं करत असताना लोकांच्याकडून जी अपेक्षा आम्ही करतोय ती अपेक्षा लोकांनी अपेक्षा लोक पूर्ण करतील अशा या ठिकाणी आशा करू. आणि जे आमचं काम आहे ते आम्ही सामाजिक काम करत आहोत. सामाजिक काम केंद्राचं फक्त आम्ही थांबवलं. केंद्रामध्ये काळा ओढा स्वच्छ व्हायसाठी प्रांताधिकारी तुषार ठोंबरे यांनी त्या ठिकाणी नियोजन केलं तर पटणार नाही. म्हणजे आम्ही ज्या काळ्या ओढ्यात उतरलो तिथला वास म्हणजे 8-8 दिवस अन्नाचा वास गेला नाही, हाताचा वास गेला नाही, पण आम्ही थांबलो नाही. जे तुषार ठोंबरे साहेबांना जे अपेक्षित होतं ते करायचा त्या ठिकाणी प्रयत्न केला आणि त्यांनी ज्या वेळेला बास म्हणले आज आपण थांबू, त्यावेळेला तिथे चित्रकला स्पर्धा घेतल्या काळ्या ओढ्यामध्ये आणि ती मोहीम थांबवली. पण एखादा अधिकारी येऊन सांगितल्यावर काम आम्ही करतो, त्याच्यापेक्षा गाव आपला आहे, नदी आपली आहे, काळा ओढा आपला आहे. काळ्या ओढ्याची जर स्वच्छता केली तर माझ्या माहितीप्रमाणे 30 ते 32च्या वर त्या काळ्या ओढ्यामध्ये विहिरी आहेत. उदाहरण सगळ्यांना गावाला द्यायचं झालं तर एवढ्या विहिरी त्या काळ्या ओढ्यामध्ये, आणि त्या विहिरी जर आपण स्वच्छ ठेवायचं काम केलं तर आपल्याला पाण्याची जी कमतरता आहे ती भासणार नाही. त्या विहिरी असतील तो काळा ओढा जर स्वच्छ ठेवला तर नदी आपली कधीच प्रदूषित होणार नाही. यासाठी पण नागरिकांनी कोण तर सांगते म्हणून म्हणण्यापेक्षा आपलंच काम आपण केलं पाहिजे असं या ठिकाणी मला वाटतंय. कोरोनाच्या काळात आम्ही इतकं काम केलं, त्यावेळेला रस्त्यावर कोण उतरलं असतं तर आम्ही आणि आमची युवा शक्तीचे कार्यकर्ते काय केलं तर आम्ही नगरपालिकेचे ट्रॅक्टर घेऊन त्या ट्रॅक्टरमधनं पूर्ण जिथं जिथं आम्हाला जाता येईल तिथं आम्ही औषध फवारणी केली आणि त्या औषध फवारणीवरच थांबलो नाही आम्ही. पहिल्या लाटेत 5-6 दिवसांना 8 दिवसांना म्हणजे त्या कोरोनानं लोक वारायला लागले.
जे वारलेली व्यक्ती आहे त्या व्यक्तीचं कुटुंब कोणी पण जाऊन तिथं ते दहन करत नव्हतं. म्हणजे नगरपालिकेचे लोक जाऊन ते दहन करणार आणि दहन केलेली जी ती राख आहे, रक्षा आहे, ती तशीच पडून राहायची त्या आपल्या नदीवरती. हे सोशल मीडियावर ज्या वेळेला आलं की त्या ठिकाणी बेड नाही आहे, कारण अनेक बेडवर वारलेली जी रक्षा आहे ती तशीच आहे, तिथं लोक घाबरून जाईन झालं. सोशल मीडियावर हे ज्या वेळा आलं त्यावेळेला आम्ही अनिस मानदार, मी अनेक चौघ पाच जण आम्ही अंगात पीपी किट घातला आणि खोरं बुट्टी घेऊन नगरपालिकेची घंटागाडी घेऊन त्या घंटागाडीमध्ये ती सगळी रक्षा भरून व सगळ्यातला परिसर स्वच्छ करून आम्ही त्या घंटागाडीतनं पाठवून दिला. म्हणजे ज्या वेळा ichalkaranji शहरावर असं एखादा प्रसंग येतो, वेळ येते, त्यावेळेला पहिल्यांदा आम्ही युवा शक्तीच्या माध्यमातून काम करायचं या ठिकाणी प्रयत्न करतोय. आज अनेक युवक राजकारणाकडे वळू पाहत आहेत. मी त्या युवकांना एवढंच सांगेन, राजकारणाकडे स्वार्थ म्हणून किंवा यातून आपल्याला काहीतरी मिळतंय, यातून आपल्याला काहीतरी घ्यायचं आहे म्हणून तुम्ही त्याच्याकडे वळू नका. तर त्याच्यात स्वार्थ नसावा, निस्वार्थपणे समाजाची सेवा करायची आहे, निस्वार्थपणे ichalkaranji शहरात काहीतरी घडवायचं आहे, ichalkaranji शहर आपल्याला अजूनही पुढे न्यायचं आहे. आज ichalkaranji शहराचा विचार केला तर आपल्या ichalkaranji शहरातल्या लोकांना एक भगतसिंग बाग, एक राणी बाग, एक सुंदर बाग याच्या व्यतिरिक्त विरंगुळ्याचं ठिकाण नाही आहे. त्याच्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे, त्याच्यासाठी काहीतरी घडवलं पाहिजे, असं प्रत्येक तरुणाला राजकारणात येणाऱ्याला वाटलं पाहिजे. आणि आपलं गाव हे चांगलं आणि चांगल्या पद्धतीने कसं करता येईल यासाठी युवकांनी यात यावं अशी या ठिकाणी मी आशा व्यक्त करतो. आणि हे करत असताना कुस्ती क्षेत्राचा जर विचार केला मी तर कुस्ती क्षेत्राकडे जे तरुण वळतोय त्या तरुणांना पैलवान व्हावं, त्या पैलवानकीचा दुरुपयोग करू नये, त्या पैलवानकीच्या माध्यमातून निर्व्यसनी राहावं आणि त्याच्यातूनच आपलं करिअर घडवावं यासाठीही सुद्धा कुस्ती क्षेत्रात यावं अशी दोन्ही तरुणांना मी विनंती करतो. राजकारणात जरी असलो तरी जे चांगलं करायला जमेल तेच चांगलं करणार, वैयक्तिक स्वार्थासाठी कधीच राजकारणाचा उपयोग करणार नाही, ते अगदी स्पष्टपणे सांगायचं या ठिकाणी मी प्रयत्न करतो. ichalkaranji शहरातील म्हणजे मी अनेक समस्या सांगत असताना, प्रश्न सांगत असताना ज्या समस्या मी या iskut ballya या चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत न्यायचा प्रयत्न करतोय. ichalkaranji शहरात म्हणजे क्रीडा क्षेत्र असेल, राजकीय क्षेत्र असेल, सामाजिक क्षेत्र असेल, हे असताना सुद्धा शैक्षणिक क्षेत्रात हे आम्ही आमच्या युवा शक्तीच्या माध्यमातून आम्ही काम करायचा प्रयत्न केला. ichalkaranji शहरात ज्या ज्या विद्यार्थ्यांना प्रवेशापासून वंचित जी मुलं राहतात, मुली राहतात, त्यांना प्रवेश मिळावा म्हणून अनेक आंदोलनं आम्ही केली आणि ते करत असताना एखादं आंदोलन आम्ही असं टोकाच्या भूमिकेवर पण केलं. का केलं तर गोरगरीब मुलांनी आर्थिक उर्दंड होऊ नये, गोरगरीब मुलांना शिक्षण चांगलं मिळावं, अशा वेळेला अनेक प्राचार्यांच्या बरोबर आमचं म्हणजे तुम्ही झालं. अनेक वेळेला आम्हाला पोलीस स्टेशनला बोलवून घेतलं, हे तुम्ही हे चुकीचं करताय, पण चुकीचं त्यांना वाटत होतं पण ते आम्हाला बरोबर वाटत होतं, कारण शिक्षण हा प्रत्येकाचा मूलभूत हक्क आहे आणि तो शिक्षणाचा हक्क प्रत्येकाला मिळाला पाहिजे. म्हणून टोकाच्या भूमिकेवर जाऊन आम्ही विद्यार्थ्यांना न्याय द्यायचा या ठिकाणी आम्ही काम केले. आणि हे काम करत असताना शहरातील शेतकरी वर्गासाठी त्यांना वेगवेगळ्या योजना देणं, त्यांना वेगवेगळ्या योजनेच्या माध्यमातून त्यांचा पाठपुरावा करणं, त्यांना वेगवेगळ्या सुविधा देण्यासाठीही आम्ही अनेक वर्ष काम करतोय. आणि याच्याच माध्यमातून ichalkaranji शहरात आज महत्त्वाची समस्या पाण्याची भेडसावते. मी शहरातील नागरिकांना विनंती करेन, म्हणजे ज्या ज्या योजना आपल्याकडे यायचा किंवा येऊ पाहतात त्याला काही गोष्टीमुळे अडथळा येतोय, राजकीय गोष्टीमुळे अडथळा येतोय, पण त्याच्यावर मात करायची झाली तर आपल्याला जे आपल्याला पाणी मिळतंय त्या पाण्याचा सर्वांनी योग्य आणि चांगल्या प्रकारे वापर करावा. आपल्या गावातील जे आपल्याला आता मिळणारं पाणी आहे ते काटकसरीनं वापरून, कारण मार्च एप्रिल मे यावेळा पाऊस काळ कमी झालेला आहे. मी गावातल्या लोकांना विनंती करेन की त्या पाण्याचा वापर काटकसरीनं योग्य पद्धतीने केलं तर आपल्याला पाण्याची समस्या भेडसावणार नाही आणि ते चांगलं पाणी मिळेल यासाठी आपण प्रयत्न करूया. आणि या आज मी तुमच्यापर्यंत माझ्या मी जे केलेलं काम आहे ते तुमच्यापर्यंत न्यायचा या ठिकाणी प्रयत्न केला. मी आज iskut ballyaच्या माध्यमातून ichalkaranji शहरातील जे चांगलं घडतंय त्या चांगल्या घडणाऱ्या कामाबद्दल तुम्ही चांगलं काम ichalkaranji शहराला दाखवायचं काम करताय, त्याबद्दल मी या iskut ballya चॅनलचं खूप खूप आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.